विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ 20वा शब्दकोश या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. प्रश्न पहिला, नम्रता, अंबर, आलोक, वरद, वनिता, समीर, शर्वरी, शेखर, समीरा, मानसी, माधवी हे शब्द आकार विलेप्रमाणे लावा. आकार विले म्हणजे अ या अक्षरापासून लावलेला क्रम म्हणजेच बाराखडीचा क्रम. आकार विलेप्रमाणे वरील शब्दांचा क्रम खालीलप्रमाणे येईल. जसे आकार विले म्हणजेच अंबर, आलोक, नम्रता, माधुरी, मानसी, वनिता, शरद, शर्वरी, शेखर, समीरा, समीर याप्रमाणे. प्रश्न दुसरा, तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दांचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही कसा शोधाल? उदाहरण सांगा. मला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे मी तो शब्द आकारविलेप्रमाणे शब्दकोशामध्ये शोधेल आणि नंतर त्याचा अर्थ समजून घेईल. उदाहरणार्थ, मला गे मायभू या कवितेतील पांग या शब्दाचा अर्थ शोधायचा आहे. त्यासाठी मी शब्दकोशातील पा या अक्षराने सुरू होणाऱ्या शब्दाच्या पानावर जाईल. नंतर शब्दकोशामध्ये क खच्या नंतर पांग हा शब्द मला दिसेल आणि मी त्या शब्दाचा अर्थ समजून घेईल. प्रश्न तिसरा, शब्दकोशाचा तुम्हाला कळालेला उपयोग तुमच्या शब्दात सांगा. शब्दकोशामध्ये शब्दांची रचना ही आकारविलेप्रमाणे म्हणजेच क का की की बाराखडीप्रमाणे केलेली असते. त्यामुळे ज्या शब्दाचा अर्थ शोधायचा असतो तो शब्द कोशामध्ये शोधणे सोपे जाते. शब्दकोशामुळे त्या शब्दाचा योग्य उच्चार, शब्दांची उत्पत्ती, त्या शब्दाचे समानार्थी शब्द, त्या शब्दांचे संदर्भानुसार बदलणारे अर्थ, अर्थाचे स्पष्टीकरण करणारे वर्णन किंवा चित्र या सर्वांची माहिती शब्दकोशामध्ये आपणास पाहावयास मिळते. प्रश्न चौथा, शब्दकोशाशी संबंधित खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. शब्दकोशाचा उपयोग: शब्दांचा अचूक अर्थ कळणे, शब्दांची उत्पत्ती लक्षात येणे, शब्दांचे लिंग कळणे, समानार्थी शब्द तसेच त्या शब्दापासून निर्माण झालेले म्हणी, वाक्यप्रचार इत्यादीचा बोध होणे हे शब्दकोशाचे उपयोग आहेत.
शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे. प्रत्येक शब्दाला विशिष्ट अर्थ असतो हे कळणे, शब्दांचा योग्य अर्थ माहीत करून घेण्याची सवय लागणे, शब्दांच्या अर्थाच्या छटा समजणे, शब्दकोश ही संकल्पना समजणे, शब्दकोशाची गरज व महत्त्व लक्षात येणे, शब्दकोश हाताळता येणे ही शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे आहेत. खाली काही कवी कवयित्री यांच्या प्रसिद्ध कवितांच्या ओळी दिल्या आहेत. या ओळी कोणाच्या आहेत त्या शोध घ्या व दिलेल्या चौकटीत त्यांची नावे लिहा. रंगरंगुल्या सानसानुल्या गवत फुला रे गवत फुला हे शब्द इंदिरा संत या कवयित्रीच्या कवितेतील आहेत. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे हे प्रसिद्ध कवीची ओळ बालकवी त्र्यंबक बापू ठोंबरे यांची आहे. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या ही प्रसिद्ध कवितेतील ओळ भा. रा. तांबे यांच्या कवितेतील आहे. तर एका तळ्यात होती बदके पिल्ले सुरेख ही प्रसिद्ध कवितेतील ओळ ग. दि. माडगुळकर यांच्या कवितेतील आहे. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला ही प्रसिद्ध कवितेतील ओळ सावरकर यांची आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कवितेतील आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर ही प्रसिद्ध कवितेची ओळ बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेतील आहे. छळून घ्या संकटांनो, संधी पुन्हा मिळणार नाही प्रसिद्ध कविता कवी अशोक थोरात यांच्या कवितेतील असून बाळ चाललासे रणा घरा बांधी ते तोरण पद्मा गोळे यांच्या प्रसिद्ध कवितेतील ही ओळ आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे प्रसिद्ध कविता वि. द. करंदीकर यांच्या कवितेतील ओळ आहे. या नभाने या भूमीला दान द्यावे ना. धो. महानोर यांच्या कवितेतील ही प्रसिद्ध ओळ आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे हे ओळ साने गुरुजी यांच्या कवितेतील आहे. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं ही ओळ फमू शिंदे यांच्या प्रसिद्ध कवितेतील आहे. धन्यवाद.